बार्शीत शिवसेनेची विराट जनसभा संपन्न. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी येथे जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना पक्षाच्या वतीने आयोजित विराट जनसभा उपमुख्यमंत्री तथा शिवसेना मुख्य नेते माननीय एकनाथजी शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साहात पार पडली. यावेळी शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे देखील उपस्थित होते. यावेळी शिंदे साहेबांनी जनतेला दिलेला प्रत्येक विकासाचा शब्द पूर्ण केला जाईल, एकही जनहिताची योजना बंद होणार नाही असा ठाम विश्वास दिला. जळगाव मध्यम प्रकल्पातून सिंचनासाठी पाणी, बार्शी उपसा सिंचन योजना, अप्पर तहसील कार्यालय, एम I D सीद्वारे स्थानिक रोजगार तसेच वैराग नगरपंचायतीसाठी सुमारे चौतीस कोटींच्या विकास कामांची घोषणा करण्यात आली. मनरेगा अंतर्गत ग्रामीण विकास कामांसाठी तातडीने निधी देण्यात येईल असेही त्यांनी स्पष्ट केले आणि जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकात शिवसेनेच्या उमेदवारांना मोठ्या बहुमताने विजयी करण्याचे आवाहन देखील त्यांनी समस्त बार्शीकरांना केले. यावेळी सोलापूर जिल्ह्यातील शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिक आणि बार्शी परिसरातील नागरिक, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मालेगाव प्रतिनिधी युसुफ पठाण. बार्शीत शिवसेने.